ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बावीस जानेवारी रोजी पनवेल शहरातील कच्छी मोहल्ला येथे दोन गटात झालेल्या वादातील काही जणांना पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर आली आहे. दोन गटात झालेल्या वादामुळे कच्छी मोहल्ला परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त, रॅपिड ॲक्शन फोर्स, दंगा काबू नियंत्रण पथक यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. बावीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास निघालेल्या बाईक रॅलीला कच्छी मोहल्ला परिसरात गेले असताना अडवण्यात आले. यावरून त्या ठिकाणी दोन गटांमध्ये वाद सुरू झाले. या वादातून तिघांना मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. हे तिघेही युवा सैनिक असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जात आहे. नागरिकांनी सोशल मीडियातून येणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पनवेल पोलिसांनी केले आहे. मात्र हल्ला करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. दरम्यान दुसऱ्या दिवशी देखील कच्छी मोहल्ला परिसरात पनवेल शहर पोलीस, रॅपिड ॲक्शन फोर्स, दंगा काबू नियंत्रण पथक यांचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे.